हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मेथीचा सीझन संपत आला आहे, तर बोललं आता एकदा तरी मेथीपासून मठरी बनवावी. तर आज आपण त्याचीच रेसिपी बघतोय. तर गॅसवर मी एक पॅन गरम करत ठेवला, त्यामध्ये घातलेला आहे दोन चमचे तूप. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये ही मेथीची भाजी घातली. तर एक जुडी मेथी मी साफ करून धुवून आणि बारीक चिरून घेतली. तर त्याचे देठ वगैरे घेतले नाहीत, फक्त पानं पानं घेतलेले आहेत. आणि ती भाजी आपण पॅनमध्ये थोडीशी रोस्ट करून घेणार आहोत, फार काही शिजवायची नाही आहे, बस थोडा वेळ आपल्याला ती परतवून घ्यायची आहे. तर बघू शकता आता थोडीशी सॉफ्ट झाली भाजी की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर एक दोन मिनटं फक्त मी ती भाजी परतवून घेतली आणि गॅस बंद करून आता थंड करत ठेवली. त्यानंतर एका परातीमध्ये हे एक बाउल पीठ घेतलं आहे गव्हाचं आणि एक बाउल म्हणजे चार वाट्या पीठ आहे. त्यानंतर एक वाटी बारीक रवा आणि अर्धी वाटी जे आहे ते त्यामध्ये आपण बेसन घालणार आहोत. त्यानंतर घालूयात काही मसाले. तर चवीनुसार मीठ घालायचे, एक चमचा धनाजिरा पूड घातली आहे. त्यानंतर दोन चमचे कांदा लसूण सॉरी मिरची पावडर घातली आहे, ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. त्यानंतर एक चमचा ओवा घातलेला आहे, तो थोडासा हातावर क्रश करून घातला आहे. त्यानंतर छोटा एक चमचा आपण आम आमचूर पावडर घालणार आहोत, त्यानं थोडीशी चटपटीत टेस्ट येईल. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे पांढरे तीळ घातले. त्यानंतर एक चमचा तूप घातले मोहन म्हणून आपण मेथीची भाजी पण तुपावरच रोस्ट केलेली, त्यामुळं थोडंसंच आता तूप घातलं आहे. आणि आता हे सगळं पिठाला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायची आहे ही भाजी. तर भाजी पण आपण आता पिठामध्ये चांगली मिक्स करून घेणार आहोत. आणि एकदा ती थोडीशी चांगली मिक्स करून झाली की नंतर आपण लागेल असं थोडं थोडं पाणी घालून या कणकेचा आपण गोळा मळून घेणार आहोत. तर अगदी आपल्याला चपातीच्या पिठाप्रमाणे हा गोळा मळून घ्यायचा आहे, थोडासा कठीणच ठेवायचा आहे. आणि एक दोन तीन मिनटं तरी आपल्याला छान अशी हे कणिक मळून मळून घ्यायची, म्हणजे आपली जेव्हा आपण मटरी बनवू तर ती अगदी खुसखुशीत आणि क्रिस्पी होईल. तर आता पिठाचा गोळा मळून तयार झालेला आहे. तर अगदी थोडंसं पाणी लागतं कारण मेथी ओलसरच असते, त्यामुळे पिठामध्ये आपल्याला काही फार पाणी घालावं लागलं नाही. तर आता हा गोळा मळून रेडी झाला आहे. तर दहा मिनटं मी हा साईडला थोडासा भिजण्यासाठी म्हणून ठेवला आणि त्यानंतर आता आपण त्याची मटरी बनवायला घेतली. तर आता आपल्याला चपातीच्या पिठाप्रमाणे याचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि एक एक करत आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर आता मी या कणकेच्या चपाती लाटून घेणार आहे. तर आपल्याला तेल वगैरे यातून काही लावायचं नाही, बस फक्त मोठ्या मोठ्या चपाती लाटून पातळसर अशा घ्यायच्या आहेत. तर मी आता एक चपाती लाटून घेतली, ती साईडला काढून ठेवते. तशाच त्याच प्रकारात आपल्याला दुसरी चपाती लाटून घ्यायची आहे.
तर आता आपली ही दुसरी चपाती पण बऱ्यापैकी लाटून झालेली आहे. आणि आता त्यानंतर हे जे आहे ते मैदा आणि तूप आहे त्याची मी स्लरी बनवली आहे. तर आपल्याला हे साठा म्हणून लावायचं आहे. तर तुम्ही मैद्याऐवजी कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवली तरी चालेल, तर आणि तुपाऐवजी तेल घातलं तरी चालेल. तर आता ते आपल्याला या पिठावर पूर्ण पसरवून घ्यायचं आहे. एका चपातीला लावून झाली की आपण त्यावर दुसरी चपाती ठेवून त्याला ही स्लरी लावून घेणार आहोत. आणि आता आपण त्याचा रोल करून घेणार आहोत. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे, जास्त दाबायचं नाही आहे. आणि त्याचे छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सगळे पीस कट करून आपल्याला त्याला असं दाबून घ्यायचं आहे आणि त्याचे परत आपल्याला छोटे छोटे पुरी लाटून घ्यायची आहे. तर अगदी एक दोन ते तीन वेळा फक्त आपल्याला लाटणं त्यावरून फिरवून घ्यायचं आहे. फार पातळ लाटायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर अशा प्रकारेच मी आता सगळ्या त्याच्या पुऱ्या लाटून घेतलेत. आणि एकीकडे आपण गॅसवर तेलही गरम करत ठेवलं आहे. आता या लाटलेल्या मठरी ज्या आहेत त्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि तेल गरम झालं की आता आपण ते तळून घेऊयात. तर आता एक एक करत मी ते तेलामध्ये सोडून तळून घेते. तर जास्त एकदम टाकायच्या नाही आहेत आपल्याला, त्या फुलण्यासाठी म्हणून जागाही हवी आहे. आणि थोडेसे जाडसर असल्यामुळं आपल्याला ह्या तळायला थोडासा वेळ लागतो. तर बघू शकता अगदी मंद गॅसवर आपण त्या एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत. आणि या ज्या मेथीच्या मटऱ्या आहेत तर त्या एक महिना आरामात टिकतात. आपण ते हवाबंद डब्यामध्ये भरून नाश्त्यासाठी वगैरे किंवा चहासोबत म्हणून खायला एक महिना म्हटलं तरी याचा वापर करू शकतो. तर लहान मुलांना वगैरे टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा आपल्याला स्नॅक्स टाईमसाठीची खूप छान अशी रेसिपी आहे. तर आता मी एक एक करत त्या सगळ्या ज्या काही मटरी आहेत तर त्या तळून घेते. आणि आपल्याला त्या करायला फार वेळ लागत नाही, पण तळायला थोडासा वेळ लागतो, कारण त्या आतपर्यंत तळल्या जाव्या लागतात आणि खुसखुशीत व्हायला लागतात. नाहीतर सॉफ्ट पडल्या की मग त्या काही जास्त फार टिकत नाहीत. तर आता बघू शकता त्या तळून झालेल्या आहेत आणि खाण्यासाठी म्हणून आपली मटरी रेडी झालेली आहे. तर मी बनवलेली ही मेथीची मटरी याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. आणि मी बनवलेल्या मटरीप्रमाणेच ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि ती कशी झाली हेही मला अवश्य सांगा. त्यानंतर आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपी जर आवडत असतील लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.